आज सकाळची सुरुवात मस्त अशा कांदे पोहे आणि गरम गरम चहासोबत झाली होती. आणि नंतर ना आम्ही गेलो प्रथाच्या ॲन्युअल स्पोर्ट डेसाठी. तिथे गेल्यानंतर ना प्रोग्राम थोडाच वेळात स्टार्ट झाला. नंतर ना खूप सुंदर असा मुलांचा डान्स झाला आणि मी तर फक्त ना माझ्या प्रथाचा गेम कधी स्टार्ट होतोय ना याचीच वाट बघत होते. फायनली प्रथाचा नंबर आला आणि खूप छान गेम ती खेळली. हार जीत तो होती ही रहेगी, पण तिने गेम कंप्लीट केला, एन्जॉय केला, याचाच आनंद आम्हाला खूप जास्त होता. नंतर आम्ही घरी आलो आणि स्वयंपाक बनवण्यापेक्षा कोणतं काम मला कंटाळवाणं वाटत असेल ना तर ते म्हणजे भाज्या निवडणं. तुम्हालासुद्धा भाज्या निवडण्याचा कंटाळा येतो का हे मला कमेंटमध्ये ना नक्की सांगा. आणि प्रथाने सुद्धा आज मला हेल्प करायचं ठरवलंच होतं. खूप सुंदर असे वाटाणे तिने सोलले होते. अधूनमधून तिची मस्तीसुद्धा चालूच होती. सगळ्या भाज्या निवडून झाल्या आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून दिल्या. नंतर ना मी प्रथाला तिची फेवरेट पपई खायला दिली आणि भूक तर खूप लागलेली होती. मग इव्हिनिंगच्या टायमिंगला इन्स्टंट असा रवा उत्तप्पा बनवायला घेतला, जो माझाही आणि प्रथाचाही खूप जास्त फेवरेट आहे. खूपच छान असा हा रवा उत्तप्पा बनला. ग्रीन चटणी पण बनवली आणि आम्ही दोघींनीही छान एन्जॉय केला. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात एका नवीन व्लॉगमध्ये आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत चलो बाय.